Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
ठेकेदारांचा संताप, थकीत बिलांसाठी आंदोलन, सरकारला इशारा. विकासकामे पूर्ण करूनही दीड वर्षापासून बिले न मिळाल्याने ठेकेदार आक्रमक झाले असून त्यांनी सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली. महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात ठेकेदारांनी शासनाच्या उदासीनतेवर तीव्र नाराजी व्यक्त केली. ठेकेदारांनी स्पष्ट इशारा दिला की थकीत बिले न मिळाल्यास पुढील कोणतेही विकास काम हाती घेतले जाणार नाही. आंदोलनात सहभागी ठेकेदारांनी बिले मिळाली नाहीत तर आत्महत्येशिवाय पर्याय नाही, असा संतप्त सवाल उपस्थित केला. मागील दीड वर्षापासून सरकारकडून ठेकेदारांची बिले प्रलंबित असून त्यामुळे त्यांचे बँक खाते NPAमध्ये गेले आहेत. मार्च महिन्यात बँकेकडून वसुलीसाठी पथके घरी येत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने केवळ 60% रक्कम अदा करून ठेकेदारांची दिशाभूल केल्याचा आरोप करण्यात आला. आम्ही विकासकामे करतो, पण नेते केवळ उद्घाटने करतात, त्यानंतर आमच्या बिलाची जबाबदारी कोणी घेत नाही, अशी खंत शिवाजी काशीद यांनी व्यक्त केली. तर विजय सावंत यांनी जर लवकरात लवकर थकीत बिले अदा नाही झाली तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा सरकारला इशारा दिला. या आंदोलनात महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे राज्य सचिव सुनील नागराळे, संजीव सृष्टी, गौरव सावंत यांच्यासह अनेक ठेकेदार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
शासन का आम्हाला भीक द्यायला लागले का? शासन कॉन्ट्रॅक्टदार पदरचे पैसे घालून हे जे काय उद्योग आमचे जे आम्ही केल्यात, शासनाने काय आम्हाला पैसे दिले नाही. एका एका कॉन्ट्रॅक्टदारानं कर्ज काढल्यात. आता मार्चमध्ये जर पैसे नाही आले तर त्यांच्या बँका त्यांच्या दारात जाऊन बसायला आले. त्यांनी काय आत्महत्या करायच्या का? 7 टक्क्यात काय होतंय हे शासनानं तपासून पाहावं आणि त्यांना कोणालाही पैसे द्या तुम्ही, आम्हाला देणं घेणं नाही. तुम्ही त्यांचा आता हप्ता काढलं का, आम्हाला देणं घेणं नाही, पण आमचे पैसे तेवढं ताबडतोब द्यावं आणि कॉन्ट्रॅक्टदाराचं होणारा हाल हे थांबवावं. कमीत कमी आम्हाला 100% पैसे मिळायला पाहिजेत, हे शासनाला आमचं कळकळीची विनंती आहे. अन्यथा ह्यातला एकही कॉन्ट्रॅक्ट, आता कॉन्ट्रॅक्टर अशा बेसवर आहे, मार्च त्या बँका त्यांच्या दारात आहेत, त्यांनी काय करायचं मग? इथं आत्महत्या करू द्यात काय?
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.